नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या शरीरामध्ये सुरू होणाऱ्या आणि आपल्या आयुष्यातील सर्वात खोल रहस्यापर्यंत पोहोचणाऱ्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. हा प्रवास आपल्या पायांची कहाणी आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का, आपले पाय फक्त आपल्या शरीराचा भार वाहून नेत नाहीत, ते आपल्या संपूर्ण आयुष्याचा भार वाहून घेतात. आपली स्वप्ने, आपल्या जबाबदाऱ्या, प्रत्येक सकाळसाठी आपल्या नवीन आशा. जेव्हा एखादं मूल या लहान पावलांनी जमिनीला पहिल्यांदा स्पर्श करतं, तेव्हा ते फक्त चालायला शिकत नाही, ते आत्मविश्वास शिकतात. जेव्हा आपण आपल्या तारुण्यात याच पायांनी धावतो, तेव्हा आपण फक्त आपल्या गंतव्यस्थानावरती पोहोचत नाही, आपण आपल्या मर्यादा पुढे ढकलायला शिकतो. पण मग जीवनाची संध्याकाळ मावळू लागते. 60 सुरू होतात, 70 सुरू होतात, नंतर 80 होतात आणि तेच पाय जे एकेकाळी धावत होते, पळत होते, ते आता थकू लागतात. दोन पावलंही डोंगरासारखी वाटतात. पायऱ्या चढणं एक आव्हान बनतं. रात्री झोपताना पायात अचानक एक तीव्र क्रॅम्प येतो, जाग येते. कधीकधी असं वाटतं की पायामध्ये जीवच उरला नाही आहे, बोटे सुन्न झाली आहेत. मंडळी, ही फक्त शारीरिक कमजोरी नाही आहे, ती स्वातंत्र्य गमावण्याची भीती आहे. ती इतरांवर अवलंबून राहण्याची असहाय्यतेची भावना आहे. जेव्हा एखादा वृद्ध व्यक्ती म्हणतो, बेटा मी आता चालू शकत नाही, तेव्हा त्यांचे शब्द केवळ वेदनाच नव्हे तर आत्मविश्वासाच्या तुटलेल्या भावनेचे प्रतिनिधित्व करतात. पण प्रश्न असा आहे की ही कमजोरी आपलं भाग्य आहे का, की वृद्धत्व आहे? आपले गुडघे खाली सोडणं हे आपलं भाग्य आहे का? महान योगी आणि गुरु परमहंस योगानंद म्हणायचे, नाही, अजिबात नाही. ते म्हणायचे की आपले पाय केवळ शरीराचा आधार नाहीत, तर आपल्या आत्म्याच्या रथाची चाके आहेत आणि जर चाके कमकुवत झाली तर जीवनाचा प्रवास अपूर्ण राहतो. योगानंदांनी आपल्याला आठवण करून दिली की ही कमजोरी शाप नाही आहे, तर निसर्गाचा संकेत आहे, एक दैवी आव्हान आहे. शरीर आपल्याला सांगत आहे की त्याला नवीन ऊर्जा, नवीन जीवनशक्तीची आवश्यकता आहे. म्हणूनच आज आपण आपल्या मायबोली मराठी News याच्या विशेष भागामध्ये आपण परमहंस योगानंदांनी दाखवलेल्या मार्गाचं अनुसरण करू आणि त्या हरवलेल्या ज्ञानाचा पुन्हा शोधसुद्धा घेऊ. पायांमध्ये ही कमजोरी का येते हे आपण शोधून काढू. हे फक्त वयाचे कार्य आहे की आपल्या स्वतःच्या चुकांचे परिणाम आहे? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण आपल्या पूर्वजांनी शक्तीचे भांडार मानलेल्या 5 चमत्कारिक स्वदेशी सुपरफूड्सची सखोल चर्चा करणार आहोत. ही केवळ माहिती नाही आहे, तर एक आश्वासन आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला आणि या टिप्स तुमच्या आयुष्यामध्ये अंमलात आणल्या तर तुम्हाला तुमच्या पायांमध्येच नव्हे तर तुमच्या संपूर्ण शरीरामध्ये, संपूर्ण आयुष्यामध्ये एक नवीन ऊर्जा वाहत असल्याचं जाणवेल. तर चला, एकत्र प्रवासाला आपण सुरुवात करूया आणि आपल्या जीवनावरती नियंत्रण मिळवूया.
सर्वात महत्त्वाची गोष्ट, अशक्तपणाचे खरे कारण वय नाही आहे, तर ते ऊर्जेचा अभाव आहे. मंडळी, प्रथम आपल्याला हा समज दूर करायला हवा की वृद्धत्व हे पायांच्या कमकुवतपणाचं एकमेव कारण आहे. जर ते खरं असतं तर प्रत्येक वृद्ध व्यक्ती कमकुवत असती. परंतु आपण आपल्या पिढ्यांमध्ये असे लोक पाहिले आहेत जे 80 किंवा 90 वर्षाच्या वयातही शेतात कामं करतात, मैलोमैल चालत होते. तर आज काय बदलले आहे? योगानंदांनी त्याला प्राणशक्तीचा अभाव म्हटलं आहे. जेव्हा शरीरामध्ये प्राणाचा प्रवाह मंदावतो तेव्हा अवयव थकू लागतात. हे वैज्ञानिक भाषेमध्ये समजून घ्या. आपले पाय हे आपल्या शरीराचे सर्वात दूरचे भाग आहेत. हृदयाला रक्त त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सर्वात जास्त काम करावं लागतं. जेव्हा आपली जीवनशैली खराब असते तेव्हा आपले रक्ताभिसरण मंदावते, रक्त जाड होतं आणि शिरा ब्लॉक होण्यास सुरुवात होते. परिणामी पायांमधील लाखो लहान पेशींना पुरेसा ऑक्सिजन आणि पोषण मिळत नाही. आणि जेव्हा एखाद्या यंत्राला इंधन मिळत नाही तेव्हा काय होतं? ते हळूहळू जाम होतं आणि कमकुवत होतं. पायांमधील स्नायूंच्या बाबतीतही असंच घडतं. पोषण न मिळाल्याने ते कमकुवत होतात. ऑक्सिजन न मिळाल्याने नसा सुन्न होतात आणि त्यांना मुंग्या येणं आणि पेटकेसुद्धा येऊ लागतात. कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीची कमतरता हे आणखी 3 प्रमुख शत्रू आहेत. आपली हाडे कॅल्शियमचा सांगाडा आहे, पण वयानुसार शरीराची कॅल्शियम शोषण्याची क्षमता कमी होते. शिवाय आपण सूर्यस्नान करायला विसरलो आहोत. सूर्यापासून आपल्याला मोफत मिळणारा व्हिटॅमिन डी पोस्टमन म्हणून काम करतो, हाडांना कॅल्शियम पोहोचवतो. जर पोस्टमन नसतील तर कॅल्शियम हाडांपर्यंत कसं पोहोचेल? परिणामी हाडे पोकळ होऊ लागतात, ज्याला ऑस्टिओपोरोसिस म्हटलं जातं, आणि मग नंतर ती हाडे दुखू लागतात. आधुनिक जीवनशैलीचा शाप. आपण आपल्या खुर्च्यांचे कैदी झालो आहोत. सकाळी कार सीट, दिवसभर ऑफिस खुर्ची आणि संध्याकाळी सोफा. आपले पाय हालचाल करण्यासाठी बनवले गेले होते, परंतु आपण त्यांना विश्रांती घेण्याची सवय लावली आहे. ते वापरा आणि ते गमवा हे तत्त्व येथे लागू होतं. जेव्हा आपण आपले स्नायू वापरत नाही तेव्हा ते कडक आणि कमकुवत होतील. मनाचं ओझं, पायांवरचं ओझं हे सर्वात गंभीर कारण आहे. योगानंद म्हणायचे, जसं मन असतं तसंच शरीर असतं. जेव्हा आपलं मन चिंता, ताण, निराशा आणि भविष्याच्या भीतीने जड असतं तेव्हा आपलं शरीर देखील जड होतं. तुम्ही कदाचित लक्षात घेतलं असेल की जेव्हा तुम्ही आनंदी असता तेव्हा तुमच्या पावलांमध्ये हलकेपणा असतो आणि जेव्हा तुम्ही दुःखी असता तेव्हा दोन पावले उचलणं देखील तुम्हाला कठीण वाटतं. हा मन आणि पायांचा थेट संबंध आहे. तर आता आपल्याला माहीत आहे की समस्या फक्त वयाची नाही आहे, तर जीवनशक्तीचा अभाव, मंद रक्ताभिसरण, पोषणाचा अभाव आणि मानसिक ओझं आहे. आणि चांगली महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या सर्व समस्यांचे समाधान बाहेर कुठेतरी नाही, तर आपल्या स्वतःच्या स्वयंपाकघरामध्येच आहे, त्या विसरलेल्या स्वदेशी खजिन्यांमध्ये. चला तर मग त्या उत्तम 5 औषधांबद्दल आपण जाणून घेऊया.
भाग 2 आहे पहिलं अमृत, ते म्हणजे बदाम आणि अक्रोड. मेंदू आणि स्नायूंचं संयोजन करतं. यादीतील पहिलं सुपरफूड आहे हे भिजवलेलं बदाम आणि अक्रोड. ते खूप सामान्य वाटतात नाही का? पण योगानंद म्हणायचे की निसर्ग नेहमीच आपल्याला सिग्नल देतो, आपल्याला फक्त ते समजून घ्यावं लागतं. अक्रोड पहा, त्याचा आकार अगदी आपल्या मेंदूसारखा आहे आणि तो काही योगायोग नाही आहे. अक्रोड हे मेंदूसाठी आणि आपल्या संपूर्ण मज्जासंस्थेसाठीच अमृत आहे. आपला मेंदू आपल्या पायांच्या सर्व हालचाली नियंत्रित करतो. मेंदू नसांद्वारे पायांना सिग्नल पाठवतो. आता चाला, थांबा, आता धावा, आता थांबा किंवा मग आता चला. जर ही सिग्नलिंग सिस्टम स्वतःच कमकुवत झाली तर पायांना ताकद कुठून मिळेल? अक्रोड हे ओमेगा-3 फॅटी ॲसिडचे खजिना आहे. हे चांगले फॅट्स आहेत जे आपल्या नसांचं अस्तर निरोगी ठेवतं, ज्यामुळे सिग्नल जलद आणि अचूकपणे पोहोचू शकतो. ते नसांमधील जळजळसुद्धा कमी करतं, ज्यामुळे मुंग्या येणं आणि सुन्नपणा कमी होतो. आणि आता बदामांबद्दल बोलूया. बदामांना काजूचा राजा म्हटलं जातं. ते मॅग्नेशियम, प्रथिने आणि व्हिटॅमिन ईने समृद्ध असतात. मॅग्नेशियम ही निसर्गाचे आरामदायी म्हणून ओळखले जातं. ते स्नायूंना आराम देतात. रात्रीच्या वेळी पेटके येण्याचं एक प्रमुख कारण म्हणजे मॅग्नेशियमची कमतरता. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. दररोज सकाळी रिकाम्या पोटी 5 ते 7 बदाम आणि 1 ते 2 अक्रोड खा. त्यांना नेहमी रात्रभर पाण्यामध्ये भिजवा. का? कारण त्यांच्या सालीमध्ये काही विशिष्ट संयुगे असतात जी शरीराला पोषक तत्वे शोषण्यापासून रोखतात. भिजवल्याने ही संयुगे काढून टाकली जातात, ज्यामुळे ते पचनास सोपे होतात. जेव्हा तुम्ही ते खाता तेव्हा फक्त पोट भरण्यासाठी खाऊ नका. योगानंदांचे शब्द लक्षात ठेवा. कृतज्ञतेने खा. तुम्ही निसर्गाची ऊर्जा शोषून घेत आहात अशी भावना जोपासा. ही ऊर्जा तुमच्या मेंदूला तीक्ष्ण करेल आणि तुमच्या पायांमधील नसा मजबूत करेल. हे रॉकेट सायन्स नाही आहे, हे निसर्गाचं साधं विज्ञान आहे. तिसरी गोष्ट आहे अमृत, तीळ आणि गूळ, हाडांसाठी एक पोलादी कवच. आता आपण आणखी एका उत्तम उपायाकडे वळतोय जो आपल्या हाडांसाठी वरदानापेक्षा काही कमी नाही आहे. ही फक्त एक परंपरा आहे का? तर नाही, हे आपले पूर्वजांचे सखोल विज्ञान आहे. त्यांना माहीत होतं की हिवाळ्यामध्ये जेव्हा शरीराला अतिरिक्त ऊर्जा आणि शक्तीची आवश्यकता असते तेव्हा तीळ आणि गुळापेक्षा चांगलं काहीही नाही. आज विज्ञान दाखवतं की 100 ग्रॅम पांढऱ्या तिळामध्ये अंदाजे 1000 मिलीग्रॅम कॅल्शियम असतं. हे दुधापेक्षा कितीतरी पट जास्त आहे. हो, तुम्ही ते बरोबर ऐकलं. आपण कॅल्शियमसाठी दुधावर अवलंबून असतो. हे लहान तीळ कॅल्शियमचे पॉवर हाऊस आहेत. ते थेट आपल्या हाडांमध्ये जातात, त्यांची घनता वाढवतं, त्यांना मजबूत आणि लवचिक बनवतं. आणि मग गूळ आहे. गूळ फक्त गोड नाही आहे, ते लोहाचं भांडार आहे. लोह आपल्या रक्तात हिमोग्लोबिन बनवतं, जे फुफ्फुसांमधून शरीराच्या इतर भागांमध्ये ऑक्सिजन वाहत नेतं. जर रक्तात लोहाची कमतरता असेल तर ऑक्सिजन पायापर्यंत पोहोचत नाही. परिणामी थकवा आणि अशक्तपणा येतो. जेव्हा कॅल्शियम आणि लोहाचे हे मिश्रण होतं तेव्हा जादू घडते. तीळ हाडे मजबूत करतात आणि गूळ रक्तात शक्ती भरून त्या पोलादाला ऊर्जा पुरवतो. ते कसं सेवन करावं? हिवाळ्यामध्ये तुम्ही तीळ आणि गुळाचे लाडू बनवू शकता किंवा सर्वात सोपा मार्ग म्हणजे जेवणानंतर एक चमचाभर भाजलेले तीळ आणि गुळाचा एक छोटासा तुकडा खाणं. यामुळे तुमची गोड खाण्याची इच्छासुद्धा पूर्ण होते आणि तुमच्या शरीराला आतून मजबूतीसुद्धा मिळते. योगानंदजी म्हणायचे, अन्नाकडे औषध म्हणून पहा. जेव्हा तुम्ही ते तीळ आणि गूळ खाता तेव्हा असं वाटेल की तुम्ही तुमची हाडे मजबूत करत आहात आणि तुमचं रक्त शुद्ध करत आहात. हा छोटासा बदल तुमच्या हालचालीत मोठा फरक आणू शकतो. पुढची गोष्ट आहे सूर्याची हिरवी शक्ती, पानांच्या भाज्या. तिसरं रहस्य हिरव्या रंगामध्ये आहे. पालक, मेथी, मोहरी, बथुआ आणि राजगिरा या हिरव्या पालेभाज्या. योगानंदजी म्हणतात की प्रत्येक हिरवी पाने सूर्यप्रकाश आणि पृथ्वीची ऊर्जा आकर्षित करत असतात. या हिरव्या शक्तीला क्लोरोफिल म्हटलं जातं. जेव्हा आपण ह्या भाज्या खातो तेव्हा आपण थेट सूर्याची ऊर्जा आपल्या शरीरामध्ये शोषून घेतो. हे क्लोरोफिल आपल्या रक्तासाठी नैसर्गिक क्लिन्झर म्हणून काम करतं. ते रक्त शुद्ध करतं, ते पातळ करतं आणि रक्ताभिसरण गतिमान करतं. जेव्हा रक्त पायांपर्यंत सहज आणि जलद वाहतं तेव्हा सुन्नपणा, मुंग्या येणं आणि जडपणा आपोआपच कमी होतो. शिवाय या भाज्या पोटॅशियम आणि मॅग्नेशियमने भरलेल्या असतात. मी आधी सांगितल्याप्रमाणे हे दोन्ही खनिजे स्नायूंचे पेटके रोखण्यासाठी रामबाण उपाय आहेत. जर तुम्हाला रात्री पायांमध्ये पेटके येत असतील तर तुमच्यात त्यांची कमतरता असू शकते. हिरव्या भाज्या लोह, कॅल्शियम आणि अनेक जीवनसत्वे यांचे स्रोत देखील आहेत. ते एक संपूर्ण पॅकेज आहे. परंतु आपण सर्वजण एकच चूक करतो. आपण या भाज्या इतक्या जास्त शिजवतो आणि इतके मसाले घालतो की त्यांचं अर्ध्याहून अधिक पोषक घटक नष्ट होतात. त्यांना हलकं शिजवण्याचा प्रयत्न करा किंवा तुम्ही पालकसारख्या भाज्यांचा रस किंवा सूप देखील पिऊ शकता. तुमच्या दैनंदिन आहारामध्ये हिरव्या भाज्यांचा एक वाटी समाविष्ट करण्याची सवय लावा. ते केवळ तुमच्या पायांसाठीच नाही तर तुमच्या डोळ्यांसाठी, तुमच्या त्वचेसाठी आणि तुमच्या एकूण आरोग्यासाठी आश्चर्यकारक काम करेल. हा सूर्याचा जिवंत आशीर्वाद आहे. आदराने ते स्वीकारा. पाचवी गोष्ट आहे सुवर्णरात्रीचं अमृत म्हणजे हळदीचं दूध. आता आपण आपल्या आजींनी प्रत्येक वेदनांवरती उपचार मानलेल्या सोनेरी अमृताबद्दल बोलूया. ते म्हणजे हळदीचं दूध. भारतीय परंपरेमध्ये दूध हा संपूर्ण आहार मानला गेला आहे. हळद हे औषध मानलं जातं.
याला आरोग्याची राणी म्हटलं जातं. जेव्हा हे दोन्ही एकत्र केले जातात तेव्हा ते शरीरासाठी एक दैवी पेय बनतं. आपल्या सर्वांना माहीत आहे की दूध हे कॅल्शियम आणि प्रथिनांचा एक उत्कृष्ट स्रोत आहे. ते हाडांना पोषण देतं. पण हळदीची जादू यापेक्षाही खोलवर जाते. हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचं एक चमत्कारिक संयुग असतं. ते जगातील सर्वात शक्तिशाली नैसर्गिक दाहक विरोधी घटक आहे. वृद्धापकाळात सांधे आणि स्नायूंच्या वेदनांचं मुख्य कारण अंतर्गत दाह आहे. कर्क्युमिन ही दाह मुळापासून काढून टाकते. ते नैसर्गिक वेदनाशामक म्हणून काम करते, परंतु कोणत्याही दुष्परिणामांशिवाय. झोपण्यापूर्वी तुम्ही अर्धा चमचा स्थानिक हळद एका ग्लास कोमट दुधामध्ये मिसळून प्याल तेव्हा तीन गोष्टी करतं. ते हाडांना कॅल्शियम प्रदान करतं, ते सांधे आणि स्नायूंमध्ये जळजळ आणि वेदनासुद्धा कमी करतं आणि ते नसासुद्धा शांत करतं, ज्यामुळे खोल आणि शांत झोप येते. ज्यांना रात्री अस्वस्थ पाय किंवा मग थरथरण्याचा त्रास होतो त्यांच्यासाठी हे पेय एक देवदान आहे. थोडेसे रहस्य, हळदीतील कर्क्युमिन थोड्या काळी मिरीसोबत जर मिसळलं तर शरीराद्वारे उत्तम प्रकारे शोषलं जातं. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही हळदीचं दूध बनवाल तेव्हा त्यात चिमूटभर काळी मिरी पावडर जरूर घाला, त्याची प्रभाविता वाढेल. हे दूध आपल्याकडे औषधासारखं पिऊ नका, ते प्रथिने मिळतात अशा पद्धतीने प्या. ते तुमच्या शरीराला रात्रभर बरं करेल आणि तुम्ही सकाळी ताजेतवाने आणि हलके जागे होऊ शकाल. पुढची गोष्ट आहे देशी तूप. आता आपण आपल्या शेवटच्या परंतु कदाचित सर्वात महत्त्वाच्या सुपरफूडकडे आलो आहोत, शुद्ध देशी गाईचं तूप. आजकाल तुपाचे राक्षसी रूप धारण केले गेले आहे. लोक लठ्ठपणा आणि कोलेस्ट्रॉलशी त्यांचा संबंध जोडून त्याची भीती बाळगतात, पण हे फक्त अर्धे सत्य आहे. आयुर्वेदामध्ये तूप अमृत मानलं जातं. योगानंदांनी असंही म्हटलं आहे की तूप शरीरासाठी चैतन्य, शक्ती आणि जीवन ऊर्जेचा स्रोत आहे. याचा विचार अशा प्रकारे करा, जर यंत्रांचं भाग तेल किंवा ग्रीसशिवाय चालले तर काय होईल? ते झिजतील, आवाज करतील आणि जाम होऊन जातील. आपले सांधे, विशेषतः आपले गुडघे किंवा मग गुडघे हे यंत्रासारखंच आहे. वयानुसार त्यांच्यामधील स्नेहन करणारा सायनोव्हियल द्रव कमी होऊ लागतो. देशी तूप हे नैसर्गिक वंगण आहे. ते आपल्या सांध्यांना वंगण घालतं, ज्यामुळे हालचालींशी संबंधित वेदना आणि क्रॅकिंग आवाज कमी होतो. तुपामध्ये चांगली चरबी असते, जे शरीरातील प्रत्येक पेशीच्या बाह्य थराच्या निर्मितीसाठी आवश्यक असतात. ते आपल्या नसा देखील मजबूत करतं. शिवाय तूप आपल्या पचन संस्थेसाठी खूप फायदेशीर आहे. ते आपल्या पचनशक्तीला चालना देतं. जेव्हा अन्न योग्यरित्या पचतं तेव्हा त्याचे पोषक तत्व शरीराद्वारे शोषले जातात आणि पायांपर्यंत पोहोचतात. आपण किती आणि कसं खावं? योगानंदजी म्हणायचे की कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईटच असतो. तुम्हाला वाटीभर तूप खाण्याची गरज नाही. दिवसातून फक्त 1 ते 2 चमचे तूप पुरेसं आहे.
तुम्ही ते तुमच्या डाळ किंवा भाज्यांवरती टाकू शकता किंवा रोटीवरती पसरवून घेऊ शकता. देशी तूप केवळ शारीरिकच नाही तर मानसिक पोषण देखील प्रदान करतं. ते मन शांत करतं आणि स्मरणशक्ती तीक्ष्ण करतं. ते शरीराला आतून गुळगुळीत करतं आणि बाहेरून तेज देतं. या अमृताची भीती बाळगू नका. आदराने ते तुमच्या आयुष्यामध्ये परत आणा. तुमचा प्रवास तुमच्या हातात आहे. मंडळी, आज आपण फक्त 5 सुपर फूड्सबद्दल शिकलो नाही, आपल्याला जीवनाचं एक खोल रहस्यसुद्धा समजलं. आपण शिकलो की आपले पाय आपल्या आत्म्याच्या रथाची चाके आहेत आणि ही चाके मजबूत ठेवण्याची जबाबदारी आपली आहे. बदाम आणि अक्रोड तुमच्या नसा आणि मनाला बळकटी देतील. तीळ आणि गूळ तुमची हाडे मजबूत करतील. हिरव्या भाज्या तुमचं रक्त पुनरुज्जीवित करतील. हळदीचं दूध तुमच्या वेदना आणि जळजळ कमी करतील आणि देशी तूप तुमच्या संपूर्ण शरीराच्या यंत्रणेला सुरळीत चालू ठेवतील. ही एक गुंतागुंतीची आहार योजना नाही, ही आपल्या पूर्वजांची साधी, शक्तिशाली आणि निसर्गाशी जोडलेली बुद्धी आहे. योगानंद आपल्याला हेच शिकवतात. तुमच्या शरीराला दोष देत बसू नका, त्याचं ऐका, त्याच्या गरजा समजून घ्यायला शिका. जेव्हा तुम्ही तुमच्या शरीराला योग्य अन्न, योग्य विचार आणि कृतज्ञतेचं पोषण देता, तेव्हा ते तुम्हाला त्या बदल्यात शक्ती, आरोग्य आणि स्वातंत्र्याची देणगी देतं. तुमचे पाय फक्त चालण्यासाठी नाहीत, ते तुमच्या स्वातंत्र्याचे पंख आहेत. ते तुम्ही स्वावलंबी आहात याचं प्रतीक आहे. तुम्ही कुठेही जाऊ शकता, तुम्ही जीवनाचा प्रवास पूर्ण आनंदाने करू शकता. म्हणून आजपासून हा संकल्प करा, तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जा आणि या स्वदेशी खजिन्यांना पुन्हा आत्मसात करा. हे फक्त तुमच्या पायांसाठी नाही, ते तुमच्या आत्मविश्वासासाठी, तुमच्या प्रतिष्ठेसाठी आणि तुमच्या दीर्घ, निरोगी आणि आनंदी आयुष्यासाठी आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कृपया मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुमचे पाय मजबूत करण्यासाठी काही घरगुती उपाय असतील तर ते सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून आपण सर्वजण एकमेकांकडून काहीतरी शिकत राहू. जर हा व्हिडिओ तुमच्या हृदयाला स्पर्श करून गेला असेल तर कृपया तो तुमच्या कुटुंबासोबत, तुमच्या आजूबाजूच्या वृद्ध व्यक्तींसोबत नक्की शेअर करा. कदाचित तुमच्या एका कमेंटमुळे किंवा मग एका शेअरमुळे एखाद्याला वेदनापासून आराम मिळू शकतो. ही माहिती आवडली असेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.